आबा बाबा बाबा बाबा, आज काय खरं नाही गाड्या. आज अनुष्का सकाळ सकाळी स्वयंपाकाला बसलीये. स्वयंपाकाला रोजच सकाळ सकाळी बसते आणि आज तिने सकाळी बघा मित्रांनो काय बनवलंय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, माझा फेवरेट गाजराचा हलवा बनवला तिनं.
गाजराचा हलवा बनवलाय, सकाळ सकाळी आवडलाय. आणि ह्यांचा 2-3 दिवस झालं गाजराचा हलवा बनव, गाजराचा हलवा बनव म्हणून चालू होतं.
नाही, मला मित्रांनो गाजराचा हलवा आवडतोय बऱ्यापैकी सगळ्या जणांना माहिती आहे, त्यामुळे तिने आज माझ्यासाठी स्पेशली माझ्यासाठी बनवला वाटतंय.
आणि आता हे गाजराचा हलवा, पिल्लू पण शांत आहे तोपर्यंत म्हणलं गाजराचा हलवा बनवून घ्यावा. त्याने हे गेले ते आंघोळीला, त्यामुळे काय आम्ही
पण मी उतर थांबायचं ना रे कमीत कमी. तुम्ही यायच्या अगोदर बनवून घेतलं.
नाही घेतली, कारण की पिल्लू शांत आहे.
मित्रांनो, मी आंघोळीला गेलो होतो तोपर्यंत सगळं बनवून घेतलं. थोडं जर थांबली असती काय झालं असतं का?
पिल्लू शांत होतं तोपर्यंत पटकन काम करून घेतलं. कारण की हे गाजराचा हलवा झाल्यानंतर मला चपात्या करायच्यात, मेथीची भाजी करायची, वांग्याची भाजी करायची आणि पुन्हा पांढरा भात लावायचा. भरपूर सारं काम आहे, त्यामुळे मी ह्यांच्या व्हिडिओची काही वाट बघितली नाही. माझा माझा घेतला करून तरी पण छान दिसला.
नाही, मला वाटलं थांबली असेल. मी तुला आवाज पण दिला होता वरून, तो अनुष्का थांब म्हणून, कारण की मित्रांनो मला पण व्हिडिओ घ्यायचा होता. तिला म्हटलं थांब थोडं,
मला माहिती होते मी जर बाहेर गेले असते ह्यांनी मला 100% थांबवलं असतं. गाजराचा हलवा थोडा लेट झाला असता, पण माझं एक काम तर झालं आता. आता चपात्या वगैरे करून घेते.
जाऊ द्या. पण फायनली आता तयारच झालेला आहे मित्रांनो. आता मी खाऊन बघतो कसा झालेला आहे.
आणि बघा
जाऊ द्या, हे बघा कसं केलं, छान दिसतंय की नाही सांगा.
छान तर दिसणारच ना.
बघूनच असं तोंडाला पाणी सुटलं ना राव, खरंच जबरदस्त तोंडाला पाणी सुटलंय बघून माझ्या.
त्याच्यामध्ये मस्तपैकी तूप टाकलंय,
<laughs>
काजू बदाम टाकले.
ते तर आहेच.
काजू बदाम लय थोडे होते.
वांग्याची भाजी बनवते आज. तर चला गाईज, या सगळ्यांना गाजराचा हलवा खायला.
वांगे
पण त्या अगोदर मी खाण्या अगोदर अनुष्कालाच थोडं टेस्ट करायला होतं, कसं झालं एकदा बघ. खरं स्वतःच्या हाताने बनवलं म्हणल्यावर चांगलाच झाला असणार आहे, राईट?
आम्ही चांगलंच बनवते, काय खराब बनवत नाही.
<laughs> अजून एक खा, चल एक घास घे माझ्यासाठी, माझ्यासाठी बरं मला खाऊ घाल.
बस झालं मग. आवड
माझ्या एका हातात प्लेट आहे, एका हातात मोबाईल आहे,
चमचा त्याच्यात चमचा.
असं हातानेच खाऊ घाल की, एवढं काय त्याला. गरम.
सुबह सुबह की मजा कितनी अच्छी है, गरम गरम.
आज मित्रांनो चहा वगैरे घेतलेला नाहीये मी, डायरेक्ट गाजराचा हलवाच खायला बसलेलो आहे.
तर आता कोण कोण नाश्ता आणि आता मी चपात्या करून घेते, आणि कारण की पिल्लू पण शांत आहे तर पटकन आवडते. आणि आता मस्तपैकी ताजे ताजे वांगे, तर भरून वांगे करायचे आम्हाला, कसे मस्त ताजे ताजे वांगे.
ठीक आहे, चालतंय, करा. तर चला काय तिला स्वयंपाक वगैरे करू द्या आता, आणि मी खात बसतो आता गाजराचा हलवा तोपर्यंत.
भरपूर दिवसातून आज वांग्याची भाजी बनवायची, भरून वांगे आणि मेथीची भाजी आणि चपात्या.
ठीक आहे. तर पहा गाईज जेवायला काय आहे, गाजराचा हलवा बनवलेला आहे सकाळी, त्यानंतर वांग्याची भाजी बनवली आहे आणि त्यानंतर मेथी, आणि इकडे बघा चपाती, एवढं सगळं आहे जेवायला. तर चला या मित्रांनो जेवायला. तू असं कशामुळे म्हणायला लागली बरं? हा, एकटी एकटी टरबूज चिरून खाते, आम्हाला द्यायचा काय आहे का नाही नियोजन तुझं? मित्रांनो आमचं कधी पण मागे पुढे जेवण होतं, अगोदर मी तरी करतो नाही ही तरी करते, कारण का कसं माहिती आहे का, कामामुळे सुधरत नाही हिला, त्यामुळे मला तर लवकर भूक लागते. बघा हे बघा आता जेवायला बसलेली आहे.
ए राडा उचल,
<laughs>
हा तशी राडा आवरून बसली, तिथे लागली टरबूजची टाकू द्यायला एका जागेवर ठेव ना. आताशी का आवडले माझं जेवायला बसले तर ती खुशीने तिथं टरबूज काढून फेकून दिले आमच्या.
जाऊ. वाव, कसलं भारी ताट सजवलंय. आम्हाला चार ह्याच असतंय, चार बळक्याचं ताट.
माझं फेवरेट ताट होते.
बरं, करा जेवण. टरबूज दे. या टरबूज खायला मित्रांनो सगळ्यांना. हा अनुष्का, आकर
न खाते मी.
<laughs> खा. पिल्लू झोपलेलाच आहे बघा, हा किती वेळ झाला झोपलेला आहे. लय म्हणजे लय सतवतोय बाबा.
जेवायचं का तुला? मेथीची भाजी आणि भाकर खाऊ घालू का? घे घे घास, मी खाऊ घालते. हा
खाऊ घाल ना तिला. तिने जेवली नाही बरं का, ती माझ्यासोबत नाही जेवली. तिला जेव म्हणलो तुम्ही.
तुम्ही गाव जेव घालायचे
तिला विचार म्हणलो होतो मग गाजर झालं. तर मित्रांनो आता सायंकाळचे वाजलेले आहेत 6 आणि मी सध्या गॅलरीमध्ये थांबलेलो आहे. आणि मग आमच्या चिवसाठी मी काहीतरी स्पेशल गिफ्ट आज आणायला बाहेर जाणार होतो. मी तिला सकाळी जी गोष्ट सांगितली होती बरं का, ती एवढी खुश झाली होती. सकाळपासून हिच्या मम्मीला सारखं विचारते, सारखं विचारते.
तिच्या मम्मीला नाही, मला लय सतवलं तिने सकाळपासून.
अगं मग तुला विचारते का, कंटिन्यू हिला विचारत होती, मम्मी मला पप्पा काय गिफ्ट आणणार आहे, मम्मी मला पप्पा काय गिफ्ट आणणार आहे.
मम्मी
तर मी तिला सकाळी सांगितलं होतं आणि तिला व्हिडिओ दाखवला होता, तुला हे आणलंय म्हटलं, मी मागवलेलं आहे.
हा ना, मग त्यामुळे चिव खुश झालते. आणि चिवने असं मला बेजार केलं सकाळपासून की कवा येते ते पार्सल, मला कवा बघायचे काय काय, असं बेजार केलं. आणि तिने शेवटी एक माझा मार खाल्ला आणि झोपी केली आणि आता उठलेली इतकी खुश झाली ना, तिला आम्ही म्हणलं की तुझ्यासाठी पप्पांनी पार्सल आणलेले, खरंच ती खूप खुश झाली.
तिच्या खरंच मित्रांनो तिच्या उपयुक्त पार्सल आहे, तिच्यासाठी जे काही लागणारी गोष्ट मी तिच्यासाठी ते आणलेलं आहे. तर हे बघा, तिच्यासाठी मी काहीतरी घेऊन आलेलं आहे स्पेशल, 2 गिफ्ट आहेत ते तिला आता द्यायचे आहेत. तर चला आपण जाऊया आता. मग ती रूममध्ये खेळत बसलेली आहे, तिला माहिती आहे बरं का मी घेऊन आलेलं, तिला हे सगळं माहिती आहे. हे बघा खेळत बसलेली तर ती मला खूप वेळ झाला ती म्हणजे उघडून बघायचं आहे, उघडून बघायचं आहे,
दिदू काय माहिती पण बघितलंय का तू नेमकं काय आहे याच्यात, बघितलंय का?
पण ते खोलून बघितलंस का काय त्याच्यामध्ये? <laughs> बस चल, तुला खोलून बघायचं ना ते बाळा. हा, चला खोलून बघूया आपण. तर चला मित्रांनो आता खोलून बघूया पार्सल.
चला आता आपण बघू ह्याच्यामध्ये काय आहे, हे पार्सल नेमकं काय आहे आणि चिव ह्याच्यासाठी का म्हणून रडत होती, चिवने ह्याच्यासाठी मार पण खाल्लेला होता आणि चिवचं खरंच फेवरेट आहे हे काय आपण बघू आता. चिवने समोर बघितल्यावर थोडंसं वेगळं वाटणार तिला, तिला किती हाव लागली बघा ना. दोन्ही वस्तू लगे एकदम चेक करायचं तिला. तर सांगते तो आपण एक एक.
बाळा एक एक बघ ना ग, तुझ्यासाठीच आणलंय ना पिल्लुड्या ते.
पुन्हा कसं माहिती का, नवीन नवीन आणले आणले आहे पण चिवच्या कामाचं आहे, चिवच्या महत्वाचं आहे ना पिल्लू. फक्त आम्ही आमच्या चिवसाठी आणले, चिवच्या आवडीचं. आणि चिव खरंच खूप लय इंटरेस्ट होता चिवला की चिवने हे मोबाईलमध्ये बघितलं होतं, बऱ्याच ठिकाणी बघितलं होतं, रील्स वगैरे बघत होती ना त्या टायमाला तिला बऱ्याच वेळ दिसलं. ती म्हटली मम्मी मला हेच घ्यायचं आहे. तर चिवसाठी आम्ही आणले स्टडी बुक. आणि चिव कसं माहिती का, ह्याच्यामध्ये हे बटणं वगैरे दाबल्यावर ABC असं म्हणतंय. तर चिव खरंच खूप अभ्यासाला इंटरेस्ट आहे चिवला, त्यामुळे आम्ही हे आणले. है ना चिव, ट्राय कर बरं तू,
ते सेल नसते ना, सेल टाका लागते ना त्याच्यामध्ये अगोदर, मागच्या साईडला सेल असते.
कारण की आत्ताच आणले आम्ही, अजून बघितलेलं नाहीये. तर बघू आता आपण सगळं चेक करूया.
इकडून दाखव ना, म्हणजे सगळ्यांना दिसलं पाहिजे, तसं पलटून दाखव. हे बघा मित्रांनो, जर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच ऑर्डर करू शकता.
ABCD म्हणते, झेडपर्यंत ABCD, पुन्हा घड्याळीचं पण आहे, है ना पिल्लू?
इंस्टाग्रामला मी याचा promotion video नक्कीच टाकल.
सगळं आता आमची चिव शिकणार आहे बघा. याच्यामध्ये शेल टाकल्यानंतर ना आपण बघू. आणि अजून काय मागं
तिला सगळ्या गोष्टी आता कसं तिचं एज झालंय मोठं आणि बुक झालंय छोटं, असं झालंय म्हणावं लागल.
त्याच्यामध्ये पेन्सिल पेन्सिल
कुठं पेन्सिल? त्याच्यामध्ये एक मित्रांनो ह्याच्या ऐका, हे उघड ना.
एक मिनिट
ह्याच्या ह्या साईडला मागच्या साईडला मित्रांनो इथं सेल टाकावे लागतात. सेल आहे का नाही काय म्हणतात, नाही आहे सेल ह्याच्यामध्ये. सेल टाकावे लागतात याच्यामध्ये.
सेल आणावं लागतं. हा
घे झाकून.
तर बघू आता हे कसं आहे काय आहे. तर ह्याच्यामध्ये शेल टाकल्यानंतर आपण बघू.
हां, सेल टाकल्यानंतर परत ह्याच्यामध्ये बटन वगैरे आहे.
आणि हे
तर त्यानंतर हे जे प्रेस केल्यानंतर मग हे हे करतं बघा.
बहुतेक मला वाटतं इथं लिहायचं असेल का?
काय
नाही, इथंच इथंच हे पेन्सिलने लिहायचं, खुडलं जातं इथून हे.
हा उघड ना ती. बरं चला दुसरं पार्सल एक दाखवा काय आणलं तिच्यासाठी. हे बाजूला ठेवा दिदू. दिदू चला दीदीच्या हाताने बघू. चला उघडलं दीदीनं, बघा लगेच.
खुश झाली आमची चिव. काय खुशी, कारण की चिव ना अशी आमची फाडून टाकायची सारखं, वही पुस्तक कधी नीट होत नव्हती.
हळू आणू कॅरी बॅग हे कर.
तर चिवसाठी आता हे, तर आता आपण हे बघू. आमची चिव तर सारखं पुस्तकं फाडू फाडू टाकायची. आता त्यासाठी तिला हे घेतलंय. हे तर फाडायची नाही है ना? नाही ना फाडणार तू?
एकदा उशी हवाली करायची आणि खेळत बस म्हणायचं.
खेळत बस नाही, अभ्यास करत बस.
आणि इकडे दाखव ना, इकडे तोंड करून दाखव ना, असं फिरव आणि परत उघड. हा उघडात तसं म्हणजे सगळ्यांना दिसतं. पण तुझ्याकडे तोंड आहे तुला दिसतं एकटीला, बाकी कोणाला दिसत नाही इकडे. मग अयो बाबाच निघाला पार्ट ऑफ बॉडी.
बाबाने सगळे
हे बघा मित्रांनो कसं वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा.
पूर्ण ABCD बघ दिदी,
हे पाण्यात वगैरे जरी भिजलं त्याला काही होत नाही मित्रांनो, कारण की पूर्ण मेन कापडच आहे हे सगळं.
तुला सगळे अवयवांचे नाव बघ. हा
हे लहान लेकरांसाठीच आहे मित्रांनो.
1 2 3 1 2
हे आम्हाला प्रमोशनसाठी आलेलं आहे. बट कसं आता चला म्हटलं चिवची पण इच्छा आहे, तिला पण खूप आवडलं होतं. मी तिला व्हिडिओ दाखवला होता फक्त, तिला खूप म्हणजे खूप आवडलं, त्यामुळे मी तिला दाखवतो हे आता उघडून.
कविता.
कसं वाटलं मित्रांनो कमेंट्स करून सांगा. आणि याचा प्रमोशन व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्हाला Akshaysing Javheri, अनुष्का सिंग
कारण की चिवला तर आमच्या सगळं पाठ झालेलं आहे, तर तुम्हाला
ते तर आहेच, अनुष्का झवेरी या दोन्ही तुम्हाला इंस्टाग्राम IDला पाहायला भेटेल. बघा इतनी खुशी लागली ही कामाला. कसं वाटलं तुम्हाला दिदू? कसं वाटलं मला सांग. इकडे बघ, इकडे बघ, आधी सांग, आधी सांग कसं वाटलं?
आमच्यापेक्षा चिवला जास्त आनंद झाला.
छान वाटलं, ठीक आहे.
छान वाटलं, मस्त मस्त वाटलं है ना दीदी?